महात्मा फुलेंनी आदर्श राज्याला बळीराज्य म्हटले. प्राध्यापक डॉक्टर लिलाधर पाटील. बळीराजा गौरव दिनानिमित्त मराठा सेवा संघाने आयोजित केलेल्या व्याख्यानात प्रतिपादन. धुळे प्रतिनिधी युसुफ पठाण. बलिप्रतिपदा हा भारतीय संस्कृतीतील अत्यंत उदार, पराक्रमी, क्षमाशील, प्रजाहितदक्ष आणि महिलांचा सन्मान करणाऱ्या कृषी सम्राट बळीराजाला अभिवादन करण्याचा दिवस आहे. प्रत्येकाने बळीराजाची ही परंपरा समजून घेतली पाहिजे, असे प्रतिपादन प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर लिलाधर पाटील यांनी केले. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बळीराजा गौरव दिनानिमित्त मराठा सेवा संघ देवपूर धुळे यांच्या वतीने ओळख कृषी सम्राट बळीराजाची या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. बळीचे राज्य येवो ही आजही जनमानसाची प्रार्थना. डॉक्टर पाटील पुढे म्हणाले की महात्मा फुलेंनी आदर्श राज्याची कल्पना करताना त्याला बळीराज्य म्हटले आहे. तसेच भाऊबीजेच्या दिवशी आजही बहीण भावाला ओवाळताना इडापिडा जावो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करते. यावरून जनमानसात बळीचे राज्य हे आदर्श राज्य असल्याचे स्पष्ट होते. संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या संतांनी आपल्या काव्यातून बळीराजाची स्तुती केली आहे. दक्षिण भारतात ओनम हा सण आजही बळीराजाच्या स्मरणार्थ साजरा होतो. बळीराजाची परंपरा समजून घेणे आवश्यक. रामायण, महाभारत आणि भविष्योत्तर पुराण यांसारख्या ग्रंथांत बळीराजाचे वर्णन धैर्यशील, उदार अंतकरणाचा, समविभागी व प्रजेच्या कल्याणासाठी राबणारा राजा म्हणून केले आहे. आजही देशातील शेतकरी आणि कष्टकरी वर्ग बळीचे राज्य येवो अशी मनोमन प्रार्थना करतो, असे त्यांनी सांगितले. आपल्या दीड तासांच्या प्रभावी व्याख्यानात डॉक्टर पाटील यांनी महात्मा फुले, कॉम्रेड शरद पाटील, डॉक्टर आ. ह. साळुंखे यांच्या विचारांचा संदर्भ देत वामनाच्या तीन पावलांचा प्रतिकात्मक अर्थ अतिशय सुंदररित्या उलगडून सांगितला. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्षा सुलभाताई कुंवर या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार रमेशजी दाणे, उद्योजक बाळासाहेब भदाणे, अनंतदादा पाटील, अनिसचे राज्याध्यक्ष अविनाशभाई पाटील, व्याख्याते रामेश्वर भदाणे, बामसेफचे प्रदेशाध्यक्ष नितीनभाऊ गायकवाड, सुनीलभाऊ लोंढे, ॲडव्होकेट विशाल साळवे, शिक्षण संचालक मोहनजी देसले, ज्येष्ठ मार्गदर्शक साहेबरावजी देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष संदीप पाटील यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हा सचिव डॉक्टर सुनील पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिक्षक परिषदेचे अध्यक्ष बी ए पाटील यांनी केले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष अविनाश पवार, राजूदादा मोरे, गुलाबराव देवरे, प्रशांत खैरनार, सुरेशराव पाटील, दिलीप देसले, नूतनताई पाटील, हेमंत भडक, चंद्रशेखर भदाणे, दीपक भदाणे, प्रभाकर चव्हाण, बापूसाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
विरोचनाचा पुत्र कपिल कपिल ऋषी, ज्या कपिल ऋषींच्या नावाने आपल्या भारतीय तत्वज्ञानात एक अख्खं दर्शन आहे, सांख्य दर्शन, त्या कपिल मुनींचा हा पुतण्या बाणराजाचा पिता, म्हणजे त्याचा मुलगाही पराक्रमी होता. आणि तुम्ही जर का अजून त्याच्या मागे गेले, प्रल्हाद कोण? तर प्रल्हाद हिरण्यकश्यपूचा मुलगा. ही.